साई दर्शन झालं, आता आपण हनुमान दर्शनासाठी आलो मित्रांनो. हनुमान दर्शन पण तुम्हाला दाखवतो, त्या माध्यमातून हनुमानाचं पण दर्शन घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता साई हनुमानाचं दर्शन झालं मित्रांनो. आता आपण आलो गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया जरा. तर मित्रांनो, आता गजाननचं दर्शन झालं, आता आपण बाहेर निघतोय. आता आपण शनिदेवाचं दर्शन घ्यायला चाललो मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण दर्शन घ्यावं असं माझी इच्छा आहे मित्रांनो. आपण आलो शनिदेवाच्या मंदिरात, शनिदेवाचं दर्शन घेऊया मित्रांनो. शनिदेवाचं मंदिर. बसण्यासाठी छान गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्रति साईड आणि मस्त एकदम बसण्यासाठी एकदम व्यवस्था चांगली पण केली आहे मित्रांनो. ती व्यवस्था पण बघू शकता तुम्ही. तिथं आपले छोटेसे हाती आहे तिथं बघू शकता. बघू शकता मित्रांनो, साई या ठिकाणचा भव्य इमारत एक नंबरची आहे मित्रांनो, बघू शकता. वातावरण पण एवढं छान आहे ना मित्रांनो. दर्शनासाठी तुम्ही पण अवश्य या, दर्शन घ्या. दर्शन घेतल्याच्यानंतर तुम्हाला पण समजेल साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर किती आनंद होतो. मला तर खूप आनंद झाला मित्रांनो, तुम्ही पण आनंद व्हा, तुम्हाला हे इच्छा आहे मित्रांनो.